साहेबांच्या या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांची सुद्धा या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. त्या नियुक्तीचं आपण सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे. आणि हे जे संतोष देशमुखचे जे मारेकरी आहेत, या मारेकऱ्याला फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये फाशीचीच शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे असं मानणाऱ्यापैकी आपण सगळेजण, कारण आज भारतीय संविधानाच्या माध्यमातून हे देश चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान या राष्ट्राला अर्पित केलं त्यावेळेस बाबासाहेबांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं होतं की हे संविधान मी किती चांगलं लिहिलंय याच्यापेक्षा हे संविधानाची अंमलबजावणी माणसं कशी आहेत, याची अंमलबजावणी करणारी माणसं कशी आहेत, याच्यावर या संविधानाचं यश अपयश अवलंबून आहे. यांच्या, यांच्या यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी आम्ही थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हॅलो, रोहिदासजी कदम यांना विनंती करतो आपण अण्णांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ ज्यांची माणुसकी जिवंत आहे असे तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या जमलेल्या लोकांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आत्ताच एका वक्त्यानं सांगितल्याप्रमाणे परवा दिवशीपासून महाराष्ट्राचा थरकाप उडालेला आहे. समाज माध्यमावर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर संतोष अण्णा देशमुख यांची हत्या कशी झाली याचे फोटोचे पुरावे, व्हिडिओचे पुरावे हे आपल्या समोर आले. आणि मग ज्यावेळेस अशा पद्धतीची हत्या त्यांची झाली होती हे मागच्या अनेक दिवसापासून राज्यकर्त्यांना माहीत होतं. सुरेश अण्णा धस यांनी विधिमंडळामध्ये ते सांगितलं होतं की त्यांची हत्या कशा प्रकारे केली. हे सगळं माहीत असताना सुद्धा आज तागायत दोन दोन तीन तीन महिने हे आरोपी, त्या आरोपीला आधार देणारे राज्यकर्ते मंत्री म्हणून तिथं बसलेले होते. तुम्ही सगळ्यांनी ते फोटो बघितले. बांधवांनो, काय वाटलं असेल त्या जीवाला ज्यावेळेस हे कुत्र्यासारखे सहा सहा सात सात जण त्या एकट्या जीवाला मारत होते. झोप येत नव्हती महाराष्ट्राला सगळ्या. अनेकांनी ते फोटो बघितलेले आहेत. कोणी रॉडनं मारतंय, कोणी वायरच्या बंडलनं मारतंय. संतोष अण्णा देशमुख ओरडतायत, चिरकतायत, म्हणतायत, बांधवांनो माझे हात तोडा रे, माझे पाय तोडा रे, फक्त मला जिवंत ठेवा.
काय त्या आत्म्याला वाटत असं? किती हा क्रूर अत्याचार आहे. त्याला गोळी घालून मारलं असतं तर आम्हाला एवढं वाईट वाटलं नसतं या महाराष्ट्रातल्या जनतेला हो, कारण तुमचा तो धंदाच आहे लोक मारायचा. पण ज्यावेळेस त्याचा जीव जातोय त्या संतोष देशमुखाचा, त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्याच्या बाजूला उभं राहून सेल्फी काढताय, हसत हसत त्याचे कपडे वर भरताय, त्याला त्याचे फक्त अंतर्वस्त्र अंगावर ठेवताय, त्याच्या नको नको तिथं मारताय. एक इंच सुद्धा जागा तुम्ही त्याला ठेवली नव्हती की जिथं काळं निळं झालं नव्हतं. अरे पायाखाली मुंगी आली आपल्या तर आपण बघतो खाली आणि त्या मुंगीला बाजूला सारतो, ही आपली माणुसकी आहे. अरे मग काय तुमच्या एवढं वाईट केलं होतं त्या संतोष देशमुखानं की एक बहादराचा तर फोटो असा दिसला.